रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, सर्वांना नमस्कार. तर गणेश चौधरी मृदंगराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आजचा आपला टॉपिक भजनी ठेक्यावरती आहे आणि यामध्ये बघा किरकिटचे प्रकार मी आपल्याला सांगितलेले आहे, जेणेकरून आपला हातही चांगल्या पद्धतीने तयार होईल, आपल्याला भजनी ठेकाही वाजवता येईल आणि बोटाच्या कांड्यांमध्ये वजनसुद्धा येईल आणि तिरकीटचे प्रकार आपल्याला वाजवण्याकरता सुद्धा भजनामध्ये उपयुक्त ठरतील. तर खूप महत्त्वाचे याच्यामध्ये प्रकार मी आपल्याला सांगितलेले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या भागाचे सुद्धा नाव कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर चला वेळ न लावता लगेच व्हिडिओला सुरुवात. तर सुरुवातीला तुम्हाला आता भजनी ठेका वाजून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि त्याच्यानंतर बोल सांगतो. या पद्धतीचा बोल आहे. <clears throat> तर याचे अक्षर आता बघा, तिरकिट ना धीन धीन ग धीन ना तेन तीन ग, तिरकिट ना धीन धीन ग धीन ना तेन तीन ग. भजनी ठेक्यावरती तिरकिट ना धीन धीन ग धीन ना तेन तीन ग, तिरकिट ना धीन धीन ग तेन तीन ग धीन, मध्यम लईमध्ये आहे. तर आता वाजवायचा कसा बघाय, <clears throat> ज्याला अक्षर कोणते अक्षर कोणी कोण वाजवायचे, कोणतं बोट कोणत्या पद्धतीने वाजवायचं माहीत नसेल तर त्यांनी प्राथमिक बोल बघून घ्या, यूट्यूबला सर्च करा, दिलेले आहेत. तर आता बघा तिरकीट ना, तर सुरुवातीला ती चोपून ती र की धुमाच्या मध्यभागी की ट ना, बघा ती र धुमाच्या मध्यभागी की ट ना ग, बघा तिरकीट ना, बघा ती र की ट ना, परत धिन धिन धुमाच्या वरच्या साईडला आणि एकूण मोकळ धिन धिन तिरकीट ना, परत धिन धिन, त्यानंतर ना ग अक्षर आहे तर ना ग दोन पद्धतीने आपण वाजवतो. ना ग या पद्धतीने सायलेंटमध्ये ज्यावेळेस चालू असलं त्यावेळेस ना ग या पद्धतीने वाजवला तरी चालते. आणि दुसरी पद्धत म्हणजे ना ग या पद्धतीने न ग तिरकीट ना धिन धी न ग किंवा ना ग न ग, परत धिन ना, परत धिन ना, परत तीन तीन धुमाच्या मध्यभागी आणि एकूण मोकळं तीन तीन, परत न ग आणि सायलेंटमध्ये न ग या पद्धतीने, दोन्ही पद्धतीने बघा. तिरकिट ना धिन धिन ग धिन ना धिन धिन ग या पद्धतीने. आणि दुसरी पद्धत तिरकिट ना धिन धिन ग धिन ना धिन धिन ग या पद्धतीने वाजवायचं. आणि मध्यम लयमध्ये बघा तिरकिट ना धिन धिन ग धिन ना धिन धिन ग तिरकिट ना धिन धिन ग धिन ना या पद्धतीने वाजवायचा. आता त्याच्यानंतर त्याचा प्रकार बघा. तिरकिट ना धिन धिन ग धिन ना धिन तिरकिट धिन तिरकिट ना धिन धिन ग धिन ना धिन तिरकिट धिन. बघा तिरकिट ना धिन धिन ग धिन ना धिन तिरकिट धिन तिरकिट ना धिन धिन ग धिन ना धिन तिरकिट धिन या पद्धतीने. आणि मध्यम टाळीमध्ये तिरकिट ना धिन धिन ग धिन ना धिन तिरकिट धिन तिरकिट ना धिन धिन ग धिन ना धिन तिरकिट धिन तिरकिट ना या पद्धतीने वाजवायचं. परत बघा तिरकिट ना अगोदरच्या सारखं तिरकिट ना परत धिन धिन तिरकिट ना धिन धिन न ग बघा तिरकिट ना धिन धिन ग परत धिन ना धिन धिन ना धिन. आता इथं चेंज आहे थोडा, धिन ना धिन परत तिरकिट धिन तिरकिट परत धिन तिरकिट धिन किंवा तिरकिट धिन मोकळा वाजवला तरी चालते दोन्ही पद्धतीने. तिरकिट धिन किंवा तिरकिट धिन फक्त शेवटचा बरं तिरकिट धिन किंवा तिरकिट धिन या पद्धतीने. तिरकिट ना धिन धिन ना बघा तिरकिट ना धिन धिन ना ग धिन ना धिन तिरकिट धिन तिरकिट ना धिन ग धिन ना धिन तिरकिट धिन या पद्धतीने वाजवायचं बघा. या पद्धतीने वाजला जातो. आणि त्याच्यानंतरचा त्याचा प्रकार आता तिरकीटमध्ये भरपूर असे पंधरा ते वीस प्रकार मी काढलेले आहेत, पण आता पूर्ण प्रकार याच्यामध्ये देणं काय <clears throat> शक्य नाही, त्यामुळे महत्त्वाचे पाच सहा प्रकार सांगतो. त्यानंतरचा प्रकार बघा खूप महत्त्वाचा आहे. <clears throat> बघा तिरकिट ना धिन धिन ग तिरकिट ताक तिरकिट ताक तिरकिट ना धिन धिना तिरकिट ताक तिरकिट ताक तिरकिट ना धिन धिना तिरकिट ताक तिरकिट ताक धिन या पद्धतीने. तर बघा हे प्रकार म्हणजे तुम्हाला वाजवण्याकरता प्रकारही होतील आणि भजनी ठेक्यामध्ये एकदम उपयुक्त आपला हातही तयार तिरकिटनं हात तयार होईल. तर या पद्धतीचे सर्व प्रकार काढलेले आहेत. बघा तिरकिट बघा तिरकिट ना धिन धिना बघा तिरकिट ना धिन धिना तिरकिट ना धिन धिना त्यानंतर तीर किट तक तीर किट तक या पद्धतीने तीर किट तक तीर किट तक शाईपुडीवर चोपून तक या पद्धतीने तिरकिट तक तिरकिट तक या पद्धतीने वाजवायचं बघा. तिरकिट ना धिन धिना बघा तिरकिट ना धिन धिना तिरकिट तक तिरकिट तक या पद्धतीने वाजवायचा.
या पद्धतीने वाजल्या जातो. तर त्यानंतर आणखी त्याच्यामध्ये उत्कृष्ट पद्धतीचा प्रकार बघा. तिरकिटना धीन धीना तिरकिटना तीन तीना तिरकिटना धीन धीना तिरकिटना तीन तीना या पद्धतीचा प्रकार आहे बघा. परत तिरकिटना तिरकिटना, परत धिन धिन ना तिरकिटना धिन धीना, परत तिरकिटना तीन तीना, धुमाच्या मध्यभागी आणि एकूण तीन तीन ना या पद्धतीने तिरकिटना तीन धीना तिरकिटना तीन तीन, दोन्ही पद्धतीने वाजवू शकतो आपण. तिरकिटना धिन धीना किंवा तिरकिटना धिन धिन ग तिरकिटना तीन तीन ग, तिरकिटना धिन धीना तिरकिटना तीन तीना तिरकिटना धिन धिन ग तिरकिटना तीन तीन ग, दोन्ही पद्धतीने प्रॅक्टिस करायची, दोन्ही पद्धतीने हात तयार होईल बघा. तिरकिटना धिन धीना ग तिरकिटना तीन तीन आणि तिरकिटना धिन धीना ग तिरकिटना तीन तीन, हे थोडं अवघड जाते, त्याच्यामुळे याची चांगल्या चांगली प्रॅक्टिस करावी लागते. या पद्धतीने वाजवायचं. त्याच्यानंतरचा बोल बघा. तिरकिटना धीन धीना अत तिरकिट तक ताक तिरकिट तिरकिटना धीन धीना अत तिरकिट तक ताकत, दोन्ही पद्धतीने बघा त्याचे प्रकार आहेत. सुरुवातीचा प्रकार बघा, तिरकिटना धीन धीना अत तिरकिट तक ताकत तिरकिटना धीन धीना अत तिरकिट तक ताकत. बघा तिरकिटना परत अत तिरकिट, अत ही मात्रा कालामध्ये मोडते, त्यामुळे अत फक्त म्हणायचं अत आणि वाजवायचं तिरकिट तक ताकत या पद्धतीने. तिरकिटना धीन धीना अत तिरकिट तक ताकत अत तिरकिट तक ताकत अत तिरकिट तक ताकत या पद्धतीने या पद्धतीने वाजवायचं. आणि त्याच्यानंतर अत तिरकिट तक ताकदच्या जागी अत तिरकिट तक तिरकिट सुद्धा वाजवू शकतो बघा. अत तिरकिट तक ताकत या पद्धतीने अत तिरकिट तक अत तिरकिट तक ताकत अत तिरकिट तक ताकत अत तिरकिट तक ताकत अत तिरकिट तक ताकत या पद्धतीने वाजवायचं. नंतरचा प्रकार <clears throat> अगदी सोपा आणि खूप महत्त्वाचा आहे. Then ना then then ना ग तिरकिट तक तक तिरकिट तक तिरकिट बघा या पद्धतीने then ना then then ग तिरकिट या पद्धतीने वाजवायचा. आणि त्यानंतरचा प्रकार बघा, त्रिकिटना धिन कता कत त्रिकिट तक ताकत त्रिकिटना धिन कता कत त्रिकिट तक ताकत, एकदम जबरदस्त हात तयार होण्याकरता त्रिकिटना धिन कता कत त्रिकिट तक ताकत त्रिकिटना धिन कता कत त्रिकिट तक ताकत धिन या पद्धतीने बघा. त्रिकिटना धिन तिरकिटना धिन त्रिकट ना धिन, इथं थोडं थांबायचं, त्रिकट ना धिन, नंतर क ता बघा क ता, परत तेर किट तक ता या पद्धतीने क ता क तेर किट तक ता क कता या पद्धतीने बघा. त्रिकट ना धिन धिन ग बघा त्रिकट ना धिन बघा त्रिकट ना धिन या पद्धतीने वाजवायचं बघा. परत त्रिकट ना धिन या पद्धतीने वाजवायचा. तर खूप महत्त्वाचे असे <clears throat> सर्वच बोल आहेत आणि याच्यामध्ये आणखीन भरपूर प्रकार आहेत, पण महत्त्वाचे महत्त्वाचे तुम्हाला पाच सहा प्रकार सांगितले. तर या पद्धतीचे खूप महत्त्वाचे <clears throat> सर्व भजनी ठेक्याचे प्रकार आहेत. तर एक वेळ पुन्हा वाजून दाखवतो बघा. पहिला त्रिकट ना धीन त्रिकट ना धीन धीन नग धीन ना तीन तीन नग. त्यानंतर त्रिकट ना धीन धीन नग धीन ना धीन त्रिकट धीन या पद्धतीने. त्यानंतर त्रिकट ना धीन धीना त्रिकट ताक त्रिकट ताक किंवा त्रिकट ताक दोन्ही वाजू शकतो. त्रिकट ना धीन धीन नग त्रिकट ताक त्रिकट ताक या पद्धतीने. त्यानंतर त्रिकट ना धीन धीन नग त्रिकट ना धीन धीन नग त्रिकट ना धीन धीन नग त्रिकट ना धीन धीन नग. त्यानंतर त्रिकट ना धीन धीन नग त्रिकट तकदा त्रिकट ताक बघा त्रिकट त्रिकट ना धीन धीन नग त्रिकट तक त्रिकट ताक या पद्धतीने. त्रिकट ना धीन नग त्रिकट तक त्रिकट ताक त्रिकट ना धीन धीन नग त्रिकट तक त्रिकट ताक. त्यानंतर त्रिकट ना धीन धीन नग अत त्रिकट तक ताकत अत त्रिकट तक ताकत अत त्रिकट तक ताकत. आणि त्यानंतर शेवट त्रिकट ना धीन कथा का त्रिकट तक ताकत या पद्धतीने <clears throat> वाजवायचे. तर खूप महत्त्वाचे बोल आहेत, म्हणजे हात तयारी करता सुद्धा आहेत आणि <clears throat> भजनी ठेकाही आपल्या एक बोल वाजून आपण बोर होतो, त्यामध्ये आपण हे प्रकारसुद्धा वाजू शकतो समयानुसार. तर खूप महत्त्वाचे बोल आहेत, तर याची चांगली चांगली प्रॅक्टिस करा, तुम्ही चांगली प्रॅक्टिस करा, मीही आणखी चांगली प्रॅक्टिस करेन. मग त्यानंतर बघा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रामकृष्ण हरी.